नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत प्रति पंढरपूर म्हणून ओळख असणारे नंदवाळमध्ये. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यामध्ये नंदवाळ हे गाव आहे. तिथे विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रति पंढरपूर म्हणून करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही मंदिरच्या बाहेरचा परिसर बघू शकत आहात मित्रांनो. आमचे मित्र प्रकाश रानमाळे यांनी इथं सायंकाळचा महाप्रसाद दिलेला आहे. त्यासाठी त्यांनी इथं आपल्याला बोलवलं होतं. तर प्रकाश रानमाळे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. तर मित्रांनो, हा परिसर एकदम असं भक्तांनी एवढी इथं गर्दी झालेली आहे मित्रांनो. एकादशीला इथं गर्दी होतेच. आणि आमचे मित्र प्रकाश रानमाळे म्हणून जे आहेत त्यांनी इथं प्रसाद दिलेला आहे आणि मारकळी आहेत ते मित्रांनो. आणि अशा भरपूर अशा सामाजिक सांस्कृतिक ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. परवा दिवशीच त्यांनी अवनी संस्थेमधील ज्या मुली आहेत त्यांना देखील त्यांच्या मुलगीचा वाढदिवस तिथे करून तिथं खाद्यपदार्थ जे काही असतील तिथं पुरवठा केला आणि एक टेम्पो भरून लाकडं देखील दिलीत त्यांनी. तर मित्रांनो, सांगायचा एवढाच मुद्दा की आमचे मित्र जे आहेत प्रकाश रानमाळे यांचा सहभाग असतोच अशा सामाजिक सांस्कृतिक ह्याच्यामध्ये. आणि आत्ता देखील आपण नंदवाळमध्ये आलो होते, त्यांनीच महाप्रसाद तिथं दिलेला आहे ते आणि देवाचं दर्शन आणि आपला हा व्हिडिओ सर्वांच्यापर्यंत पोहोचावा यासाठी आपण इथं आलेलो आहे. तर वरून बघत आहात त्या गाभाऱ्याच्या दर्शनाच्या लाईन आहेत मित्रांनो. आणि खालील जो एंट्रन्स आहे त्यातून आपण मुखदर्शन घेऊ शकतो. जर वरून आपल्याला जायचं असेल तर 20 ते 25 मिनटं लागतात मित्रांनो दर्शनाला. पण डायरेक्ट गाभाऱ्यात पांडुरंगाच्या पायथ्याशी आपलं डोकं टेकलं जातं. 20-25 मिनटं जाईनात पण मित्रांनो, डायरेक्ट आपण पांडुरंगाच्या पायथ्याशी जातो. पुत्रदा एकादशी आहे आज मित्रांनो. तर आपण आता मुखदर्शनाच्या जी लाईन आहे तिथून एंट्रन्स करत आहे मित्रांनो. आणि इथून आत गेल्यानंतर भव्य असं मंदिराचा हॉल दिसतो, मुखदर्शनाचं हे दिसते आपल्याला एंट्रन्स. इथं छान अशी रांगोळी काढलेली आहे. आपण जवळ जाऊन बघूया मित्रांनो हे रांगोळी, कारण ह्या काढण्यामागं पण भरपूर ज्याने कोणी काढले आहे मला माहीत नाही, पण त्यांचं भरपूर कष्ट घेतलेलं आहे मित्रांनो. रामकृष्ण हरी असं सेंटरला लिहून त्यावर एक मोर काढलेला आहे आणि साईडला बारीक अशी डिझाईन, शेडलाईट, ऑरेंज कलर असू दे, जांभळा, छान असा भरलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकत आहात. आणि खरं सांगू, इथं जे भजन चालू होतं मित्रांनो, त्या भजनाच्या आवाजामुळे एवढं मन प्रसन्न झालं की इथंच कुठं वेळ गेला आजच्या दिवसाचा ते आम्हाला देखील कळालं नाही. माझा मुलगा आणि मी आलेलो आहे इथं. ते ऑरेंज सलवार कुर्ता घातला आहे तो माझा चिरंजीव दिसेल तुम्हाला पुढे. तर हे जे काही आहे मंदिर तुम्हाला दिसत आहे, पुढं आपल्याला वीणा घेतलेले महाराज दिसत आहेत. त्यानंतर हे जे ते मंदिराचे जे पुढं होऊन सहकार्य करणार आहेत ते देखील तिथं बसलेले आहेत.
पुढं TV लावलेली आहे मित्रांनो. डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये जे चालू आहे ते इथं आपल्याला लाईव्ह, म्हणजे आज जिथं जसं चालू आहे तसं इथं TVमध्ये सगळं दिसतंय. म्हणजे मुख दर्शनला आल्यावर तुम्ही इथं TVमध्ये जरी बघितला तरी आपल्याला देवाचं दर्शन व्यवस्थित होतं. इकडं तुकाराम महाराज, एकीकडे ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो लावलेला आहे मित्रांनो. तसेच त्याच्या खाली इकडं गजानन महाराजांचा देखील फोटो लावलेला आहे, दिसतोय मित्रांनो आपल्याला. तर इथल्या जो भजन चालू आहे मित्रांनो, त्या भजनामध्ये एवढं इथलं तल्लीन झालेलं आहे हे सर्व काही. मस्तच भजन एकदम छान चालू आहे मित्रांनो, खरं सांगायचं तर तुम्हाला मित्रांनो. तर तुम्ही बघू शकत आहात, आमचा चिरंजीव देखील जे विना घेतलेले महाराज आहेत त्यांचं दर्शन घेण्याकरता पुढे गेलेले आहेत. आणि छान असं इथं मंदिराचं वातावरण एकदम प्रसन्न आहे. तर रुद्र निकम म्हणून ह्या आमचा चिरंजीव जो ऑरेंज सलवार कुर्ता घातला आहे, आता तो जायत आहे मुखदर्शन घ्यायला पुढं. तर सांगायचं एवढंच मित्रांनो की जर तुम्ही इथं कधी आलात तर खरोखर 1-2 तास काढून या, 1 तास निवांत बसा देवाच्या समोर, मन तुमचं प्रसन्न होईल. भरपूर तुमच्या मनात ज्या अविचार असतील ते सगळे निघून जातील इथून आल्यानंतर. तर परत आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. ही मंदिराच्या बॅक साईडला जायला रोड आहे मित्रांनो. जो कोणी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दर्शन घेण्याकरता गेलेला असतो तो माणूस ह्या बॅक साईडमध्ये तिकडून जे समोरून येणारे लोक दिसतात त्या गाभाऱ्यातून तिथून बाहेर पडतो मित्रांनो. तर आपण त्या साईडला चाललेलो आहे. तसेच तिथं महाप्रसादचं देखील वाटप असतंच मित्रांनो, पण अजून चालू झालं नाही आहे इथं महाप्रसादचे वाटप. पण आपण सर्व एरिया बघत आहोत, दाखवून देत आहे तुम्हाला की कसं काय आहे इथं नियोजन. तिथं पुढं आपल्याला रॅकमध्ये ताटं ठेवलेली दिसतात वर इथं. तर तुम्ही बघू शकत आहात इथं सायंकाळचा प्रसाद प्रकाश रानमाळे इस्पुर्लीकर. तर तुम्हाला दिसत आहे की त्यांच्या हस्ते आजचा प्रसाद आहे. 15 दिवसातनं एकदा एकादश असते मित्रांनो, आणि हा मान त्यांना मिळालेला आहे. याच्यासाठी त्यांनी भरपूर दिवस आधी नंबर लावलेला मित्रांनो. हा नंबर पण लवकर येत नाही, जरा थोडी ॲडजस्टमेंट करून लवकर नंबर त्यांना मिळालेला आहे. कारण प्रसाद देणाऱ्यांचे भरपूर असे भाविक आहेत की ते आवर्जून इथं प्रसाद आम्ही देतो आम्ही देतो म्हणून या जो मंदिरची कमिटी आहे. तर मित्रांनो आपण परत एकदा मंदिराच्या आत आलेलो आहेत आणि मी म्हटलं एवढं छान असं भजन म्हणाले आहात, तर परत एकदा मी खास भजन ऐकण्यासाठी आत आलोय मित्रांनो. तर इतकं छान भजन म्हणत आहेत मित्रांनो हे. तर तुम्ही बघू शकत आहात की यांचं जे भजन एकदम सुरात आणि एकदम तल्लीन झालेले आहेत लोक ह्या देवाच्या जे नामस्मरण करत हे भजन म्हणत जे त्यांच्या डोक्यात नामस्मरण करत आहेत त्यात तल्लीन झाल्यात सर्वच लोक. आणि इथले जे भाविक दर्शनासाठी आलेले आहेत ते देखील लोक एकदम आवर्जून इकडं सर्वांचं लक्ष जात आहे या भजनी मंडळांच्याकडं. आणि तुम्ही बघू शकत आहात की त्यांनी किती मग्न होऊन म्हणत आहेत. तुम्हाला स्क्रीनवर आवाज ऐकवतोच यांचा, किती छान असा आवाज आहे हा. तर ऐका मित्रांनो.
तर मित्रांनो, हे किती भजनामध्ये तल्लीन झालेले आहेत हे भक्तजन. इथले जे भाविक दर्शनासाठी आलते ते सुद्धा इथं भजन म्हणण्यासाठी आणि टाळ वाजवण्याकरता बसलेले आहेत. कोणाचा विरोध नाही आहे, तुम्ही स्वइच्छेने बसू शकताय. त्यांनी हे म्हटलेले आहेत, तुम्ही बघू शकत आहात. हे कोण आहेत मला काय माहीत नाही आहे मित्रांनो, पण इथं आलेले एक भाविक आहेत ते ते आवर्जून इथं भजन म्हणण्यासाठी आणि टाळ वाजवण्यासाठी बसलेले आहेत. बहुतेक ते एकाच कुटुंबातील आहेत ते दोघं. आता ते उठतात इथून तुम्हाला दिसतीलच. आणि आमचे मित्र जे प्रकाश रानमाळे म्हणून आहेत, तर यांनीच आज इथं सकाळी लवकर येऊन महाप्रसाद दिलता, म्हणजे अभिषेक घातलेला आहे आणि आता महाप्रसाद सायंकाळी आहे.
दिसतात काय त्याने? हा.
तर छान असं भजन म्हटलेलं आहे मित्रांनो मंदिरामध्ये. तर छानसं असं भजन ऐकल्यानंतर आता परत एकदा आपण बॅक साईडला चाललेलो आहोत मित्रांनो. तर <coughs> तुम्ही बघू शकत आहात मित्रांनो की भक्तजन आता प्रसाद घेत आहेत. लहान मुलं हे सर्व काही इथं बसलेले आहेत प्रसाद घेण्यासाठी. भरपूर गर्दी झालेली आहे. आणि जसं की तुम्ही बघू शकत आहात की तिथं आमचे मित्र प्रकाश रानमाळे जे व्हाईट शर्ट व्हाईट टोपी घातलेले आहेत व त्यांच्या शेजारी आहेत त्या त्यांच्या पत्नी सुनीता रानमाळे, तसेच आयुष रानमाळे, हे सर्व तिथं प्रसाद वाटप आहे आज यांच्यातर्फेच. तर भरपूर आसपासच्या खेड्यातील लोक इथं आवर्जून येतात मित्रांनो, देवाचं दर्शन घेण्याकरता, देवाचा प्रसाद करण्याकरता. कारण इथला प्रसाद आज एकादशी दिवशी मिळणं ही खूप मोठी भाग्याची गोष्ट मानली जाते मित्रांनो. कोणाच्या पण नशिबात नाही, कारण एक तासानंतर इथे भरपूर लोक परत देखील गेली, कारण प्रसाद संपला मित्रांनो. एवढी आज गर्दी होती पुत्रदा एकादशीमुळे, सर्वांचा अंदाज चुकला. आज एवढी गर्दी होईल अशी कोणालाच अंदाज नव्हता. तर हे प्रसाद मिळणं पण ज्या कुणाच्या तरीच नशिबात असतो, ठराविक लोकांनाच मिळतो मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकत आहात इथं गर्दी किती झालेली आहे. तर आम्ही देखील प्रसाद घ्यायला बसलो. वरीचा भात, त्यानंतर झुणका, पापड, केळी. आमचा रुद्र व शिव हे दोघं चिरंजीव आहेत, त्यांनी देखील. आणि एक प्रॉब्लेम सॉल्व कुमारभाऊ लेट आलेले आहेत, ते आता प्रसाद घेत आहेत. तसेच इथं राजवीर हसमुख भाई यांचा मुलगा. आणि इकडे आरती चालू झालेली आहे मित्रांनो. आणि जसं की तुम्ही बघू शकत आहात की सर्वजण इथं आरती करण्यात मग्न आहेत. आज प्रकाश रानमाळे यांच्या हस्ते इथं सकाळी अभिषेक झालता मित्रांनो. तर त्यानंतर जो ह्यांनी प्रसाद दिला, त्यानंतर ह्यांचा इथं मंदिर कमिटीतर्फे सत्कार म्हणजे एक आभार मानण्यात आला श्रीफळ आणि शाल देऊन. त्यांचे फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील की या इथल्या मंदिर कमिटीने त्यांचा सत्कार केलेला आहे शाल व श्रीफळ देऊन आणि धन्यवाद मानलेला आहे देवाची भक्ती केल्याबद्दल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बिनधास्त बोल या चॅनलमध्ये आजच्या दिवसासाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.